कधी कधी द्विधा मनस्थिती होते, निर्णय घेण्यात गोंधळ निर्माण होतो, वेळ काट्यावर असतो आणि कोणता तरी एक निर्णय घ्यायचा असतो. प्रयत्न इतकाच असतो की जो काही निर्णय घेऊ तो सर्वांच्या हिताचा ठरावा. अशा वेळी मी काय करते सांगू? मी डोळे बंद करते आणि स्वामींचं स्मरण करते की स्वामी, माझ्याकडून जो काही निर्णय घेतला जाईल तो सर्वांच्या हिताचा असावा. माझ्या निर्णयामुळे कुणाचंही मन दुखावू नये किंवा कुणाची गैरसोयही होऊ नये. इतकी बुद्धी आणि इतकी शक्ती मला द्या. आपल्याला जन्म मिळाला, हा जन्म उधारीचाच आहे, पण या जन्मातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा भाव लहानपणापासूनच मनावर बिंबवला गेला होता. संस्कारांच्या शिदोरीचं गाठोडं जेव्हा भक्कम असतं ना, तेव्हा प्रार्थनेनेही चमत्कार घडतात. स्वामी म्हणतात, चुकीचे हेतू ठेवून केलेली प्रार्थना कधीच सफल होत नाही बाळा. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतकं तुमच्या मनात काय आहे ते मला कळतं. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तेव्हा काय जे करशील ते शुद्ध भावनेने आणि पवित्र मनाने कर. लक्षात ठेव, जे कर्म करशील तेच परतफेडीने तुझ्या पदरात पडणार आहे. तेव्हा सतर्क रहा.